दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी गोविंदनगर रस्त्यावर झालेल्या अपघातात शिक्षिकेस प्राणास मुकावे लागल्याची घटना घडल्यानंतर येथील अतिक्रमणाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. मात्र पुन्हा येथील अतिक्रमणाने पुन्हा डोके वर काढले असून गुरुवार दिनांक तेरा रोजी सकाळच्या सुमारास झालेल्या अपघातात एका वकील तरुणीस मोठी इजा झाली आहे. नाशिक शहर भाजपा द्वारका मंडल अध्यक्ष सुनील देसाई यांच्या कन्या वकील श्रुतिका देसाई या सकाळच्या सुमारास गोविंदनगरकडून सिटी सेंटर मॉल या दिशेने जात असताना येथील अतिक्रमण केलेल्या गाडेधारकांसमोर झालेल्या गर्दीमुळे अंदाज न आल्याने त्यांचा अपघात झाला असून या अपघातात त्यांना चेहऱ्यास, हातास, डोक्यास मार लागला असून सुदैवाने कोणतीही मोठी इजा झाली नाही. मात्र त्यांच्या अपघातानंतर येथील स्थानिक रहिवाशांमधून व रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांमधून मोठी संतापाची लाट उसळली आहे. तर येथील अतिक्रमण पुन्हा कसे थाटले गेले हा मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे. गायत्री संदीप ठाकूर यांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर काही दिवस मनपा प्रशासनास जाग आली होती. गाड्या उभ्या दिसल्या की तात्काळ कार्यवाही करण्यात आली. मात्र पुन्हा या गाड्या उभ्या राहिल्याच कशा असा प्रश्न उपस्थित करण्यात येत असून केवळ हप्ता वाढवून पाहिजे असल्याने काही दिवस कार्यवाहीचे ढोंग करण्यात आले असावे असा थेट आरोप स्थानिक रहिवाशांमधून करण्यात येत आहे. या अतिक्रमणधारकांमुळे पुन्हा एखादा भीषण अपघात व्हायची वाट मनपा प्रशासन बघतंय का? पुन्हा कुणाच्या मुलांवर, घरच्यांवर दुःखाचा डोंगर मनपा प्रशासनास कोसळवायचा आहे का? येथे नो हॉकर्स झोन केवळ दिखाव्यासाठी निर्माण केला आहे का? असा जळीजळीत प्रश्न प्रसंगी उपस्थित करण्यात आला असून आता तरी मनपा प्रशासनाने येथील अतिक्रमणावर कायमस्वरूपी तोडगा काढावा व येथील फुटपाथला मोकळा श्वास देऊ देण्याची मागणी रहिवासीय करत आहे.
मी ॲडव्होकेट श्रुतिका सुनील देसाई. रोजच्याप्रमाणे म तेरा मार्चला सकाळी साडेआठ वाजता माझ्या कामाला निघाली होती. त्यावेळेस गोविंदनगरचा बोगदा क्रॉस केल्यावरती थोडं पुढे गेल्यावरती नाश्त्याच्या गाड्या लागतात. त्या ठिकाणी नागरिक नाश्ता करत होते. डाव्या बाजूला त्यांच्या गाड्या वगैरे लागल्या होत्या आणि काही ल नागरिकांनी किंवा त्या नाश्त्याच्या गाडीवाल्यांनी त्यांना जेवण वगैरे टाकलं होतं. तर ते बरेच तिथे चार पाच कुत्रे होते आणि त्यांची तिथं भांडणं झाले आणि तिथे कोणीतरी त्यांना हुसकलं आणि ते सगळे कुत्रे रस्त्यावर आले आणि त्याच्यामधलं एक कुत्रं माझ्या गाडीखाली आलं. मी खूप प्रयत्न केला गाडी कंट्रोल करायचा, पण मला जमलं नाही, कारण की डाव्या बाजूला नागरिक होते आणि उजव्या बाजूला डिवायडर होतं आणि मी त्या कुत्र्याला कुत्र्याला ठोकलं आणि माझी गाडी पडली आणि मी पण पडले आणि नशिबाने माझ्या मागे कोणती दुसरी मोठी गाडी नव्हती, त्याच्यामुळे मला कमीत कमी दुखापत झाली. म्हणजे आहे पण काही परमनंट झालं नाही आहे. पण मला म्हणजे रोज मी बघते येता जाता, मी जिथे राहते अशोक हॉस्पिटलजवळ, तिथून तर मी कॉलेज रोडपर्यंत जाते रोज. माझ्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला पूर्ण अतिक्रमण आहे आणि डाव्या आणि उजव्या बाजूला नाश्त्याच्या गाड्या, क अवैध पार्किंग, या सगळ्या गोष्टी मी बघते. त्याच्यामुळे जो रस्ता नियमाने पाहिजे, ज्याच्यावर आम्ही गाडी चालवतो, त्याच्यापेक्षा अर्धाच रस्ता आम्हाला गाडी चालवायला मिळतो आणि खूप त्रास होतो. कारण की सकाळची जी वेळ असते ती ट्रॅफिकची असते, सगळ्यांना जायची घाई असते. त्यामुळे अशा घटना आधी पण झालेल्या आहे आणि आत्ता माझ्यासोबत घडली आणि याच्यापुढे कोणासोबत घडू नये ही माझी म्हणजे विनंती आहे.
किती तुम्हाला काय किती लागले, किती टाके वगैरे पडले?
मला डोक्याला दोन ठिकाणी मिळून आठ आठ टाके पडले आणि माझा डोळा थोडक्यात वाचला आहे. माझ्या आयब्रोलासुद्धा इथे असं टाका पडला आहे आणि हाताला वगैरे खरचटलं आहे आणि पायाला मुक्का मार वगैरे लागला आहे.